रायगड जिल्ह्यातील माणगाव हे जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण असून तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे भविष्यात माणगाव हे दक्षिण रायगडची राजधानी होण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली. त्यामुळे माणगाव शहराला आधुनिक बनवण्यासाठी माणगाव नगरपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये करणं आवश्यक असल्याने लवकरच माणगाव नगर परिषद होण्याच्या दृष्टीने जाणीवपूर्वक प्रयत्न करणार आहे, असे अभिवचन रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांनी केलं. इंडिया कंपनीने माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाला दिलेल्या CSR 250 कोटी निधीतून CBSE इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या दुसऱ्या टप्प्यातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी बोलताना केलं. यावेळी त्यांनी बोलताना खासदार तटकरे यांनी सांगितलं की माणगाव शहराचा औद्योगिक, शैक्षणिक आणि सामाजिक लोकविस्तार झपाट्याने वाढतोय. माणगाव हे दक्षिण रायगडचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे शहरात पायाभूत आणि भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी माणगाव नगर पंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये गरजेचं आहे. यासाठी प्रयत्न करीत आहे. त्यासाठी सकारात्मक प्रतिसाद मिळाला. मी पालकमंत्री असताना माणगाव ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतीमध्ये केलं होतं. रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा या नगर परिषदांना 100 वर्षांचा इतिहास असला तरी माणगावची लोकसंख्या या नगर परिषदांपेक्षा जास्त आहे. माणगावची लोकसंख्या ही नगरपालिके इतकी आहे. त्यामुळे माणगाव ही सुरुवातीला नगर परिषद होईल. तसेच केंद्र आणि राज्य सरकारकडून अधिकाधिक कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून जास्तीत जास्त नागरी सुविधा नागरिकांना देता येतील, असा आत्मविश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे.
वाढत आहे, नागरिकांना वाढत आहे. जुन्या असलेल्या नगरपालिकेमध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्ती लोकसंख्या नगरपंचायत असलेल्या माणगावमध्ये. उदाहरणार्थ मी रोह्याचंच उदाहरण दिलं, श्रीवर्धनचं दिलं, मुरुडचं दिलं उदाहरण, किंवा अगदी अलिबाग शहरापुरतं सीमित उदाहरण दिलं. या सगळ्या नगरपालिका 100 वर्षापूर्वी अस्तित्वात आल्या. त्या नगरपालिकेची लोकसंख्या आणि मधल्या कालावधीमध्ये तालुक्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी ग्रामपंचायत असेल तर तिथे नगरपंचायत करण्याचा निर्णय मी पालकमंत्री असताना त्यावेळेला लोकशाही आघाडीचं सरकार होतं, त्या माध्यमातून आपली नगरपंचायत अस्तित्वात आली. या नगरपंचायतीची लोकसंख्या नगरपालिकेपेक्षा सुद्धा जास्ती आहे. त्यामुळे आज ना उद्या मी सरकारकडे मागणी करणार आहे की माझ्या माणगाव नगरपंचायतीला आता नगर परिषदेचा दर्जा द्यावा, जेणेकरून आपापच एक स्तर एक त्याच्यातला उंचावला गेलेला आहे, असं स्पष्टपणाने आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येऊ शकतं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.